देवळी तालुक्यातील मुरदगाव बेलसरे येथून मतदानातील भाजपाचा वर्षाव. देवळी तालुक्यातील मुरदगाव बेलसरे येथे विधानसभा निवडणुकीच्या मतदान केंद्रावरील पाचशे पासष्ट लोकसंख्येच्या माध्यमातून चारशे बेचाळीस नागरिकांनी मतदान केलेले आहे. त्यानुसार अठ्ठ्याहत्तर पॉईंट तेवीस अशी टक्केवारी झाली असून मुरदगाव बेलसरे या गावातून जास्तीत जास्त प्रमाणात भाजपचे राजेश बकाणे यांचा वर्षाव पाहायला मिळत आहे. तरी गावातील शांततेमध्ये विधानसभा निवडणूक मतदान केंद्रावरील मतदान झाले आहेत.
आशिष सोनवणे.
हो.
ज्यावेळेस मला गरज होती, माझ्या घरात पूर घुसला होता, त्यावेळेस बाकीच्यांनी जे पैसे पाठवले होते ते पूर्ण त्यानं खाऊन घेतले, पण राजूदानं चंदूकाकानं पैसे पाठवून आमचीवाली मदत केली माझ्या लेकराबायाची.
बरं.
बस त्याला आम्ही वोट केलं ह्या वर्षी. बस आम्हाला आमदार पाहिजे किंवा खासदार पाहिजे असं तर आम्हाला राजूभाऊच पाहिजे, दुसरं कोणीच नाही पाहिजे. आणि आम्ही त्यालाच वोट केलं.
या विधानसभेचा आमदार कोण पाहिजे तुम्हाला, कमळ की पंजा?
राजूभाऊ, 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 कमळ, कमळ, बस.
कमळ.
बाबाराजी बोबडे, मुरदगाव,
कुठे राहता? अच्छा, काय काम करता?
शेत रोजमजुरी.
हां, काय सांगाल आता निवडणूक विधानसभा झालीच, आज शेवटला दिवस होता, तुम्ही मतदान कोणाला केलं?
हो, आम्ही कमायला गेलो.
का बरं केलं?
का पंजाब म्हणजे कसं आम्हाला मा राजूभाऊ कधी बाम फुटते, हे फुटते, धावून येते राजूभाऊ बकाने.
पंजा होता ना? कोण? अच्छा.
मी चंद्रकांत नारायणराव ठाकरे, शेतकरी आहे आणि एक सामान्य मतदार आहे.
हं. अं, कुठे राहता आपण?
मुरदगाव बेलसर.
किती वर्षापासून?
आयुष्यच माझं या मुरदगावमध्ये, म्हणजे वडिलोपार्जी आम्ही इथं.
बरं, काय सांगाल आपण अ, या विधानसभेत अ, आता विधानसभा चालूच आहे, आज अ, शेवटला दिवस होता, याबद्दल आपण काय सांगाल?
यावेळेस आम्हाला आम्ही असं ठरवलं आहे की यावेळेस राजूभाऊ बकानेला मदत करायची.
हं.
याचं कारण असं आहे, आमच्या इथं बॉम्बस्फोट होते, मग नेहमी डेपोत बॉम्बस्फोट झाले. आमचे आमदार होते रणजित प्रताप कांबळे, पण त्यांनी केव्हाच येऊन आमच्या ह्याच्यात पाहिलं नाही बॉम्बस्फोटात मेले का.
हं.
पण यांची मदत आम्ही एवढ्या संकटाच्या वेळेस सापडलो असताना आम्हाला राजूभाऊनी मदत एवढी भरपूर केली की गाड्या पाठवणं, आमच्या इकडले म्हणजे आठ दहा आमच्या सर्कलचे, गुंजखेडा सर्कलचे लोक तिकडं पाठवणं, त्यांच्या जेवणाची व्यवस्था. आमचे गाव केव्हा केव्हा खाली झाले हो, खाली झाले आमचे गाव. पण त्या माणसाने आमदार नसताना, खासदार नसताना त्या माणसाने एवढी मदत केली आमच्या बॉम्बस्फोट आमच्या इकडं हे डेपो असताना, डेपो आमचा इथं लागूनच आहे आणि नेहमी बॉम्बस्फोट होत असतात, पण त्या माणसाने आमच्या सर्वसामान्य लोकांची दखल घेतली की जेवणाची, खाण्याची, पिण्याची, गाड्या पाठवण्याची, तर एवढ्या लोकांची दखल घेतली आणि लोक प्रेम करतात त्या लोकांवर राजूभाऊ. का हां.
अ, ठीक आहे ना, एकदम बरोबर तुमचं. अ, एक प्रश्न विचारतो तुम्हाला. आज अ, या दोन चार महिन्या अगोदर काही वादळी वारा झाला होता. तुमचं हे मुरदगाव गाव हे एकदम अ, काही प्रमाणामध्ये नष्ट झालं होतं.
हो.
याबद्दल आपण काय सांगाल आणि कोणी त्यामध्ये मदत केली, काय केली, याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, सर्व श्रेय राजूभाऊ आहे, राजूभाऊंनाच आहे. आणि रामदास तडस साहेबही आले होते. पण मदत जर कोणी केली असन, तात्काळ फोन करा, तात्काळ यंत्रणा लाभवा, पटवाऱ्याला पाठवा, कृषी अधिकाऱ्यांना पाठवा, हे सर्व सर्व व्यवस्था त्या माणसानं एका फोननं करून दिली. म्हणून आमचा एक ह्या गुंजखेडा जिल्हा परिषद म्हणजे आमची आगरगाव पंचायत समिती त्या माणसाचं फॅन आहे. म्हणजे संकट काही जो धावून येते माणूस, तो या उद्देशानं त्या माणसानं काम केलं आमच्या आमच्या तरी विभागात.
एक मिनिट, एक मिनिट.
आणि
हं. हं.
आणि गुंजखेडा जिल्हा परिषद, आमची आगरगाव पंचायत समिती म्हणजे संकट काही कोणी येणारे जर माणसं जे कोणी असले तर ते बी जे पीचेच माणसं धावून आले आमच्यासाठी.
बरं.
म्हणून आम्ही त्यांना भरघोस मतांनी यावेळेस निवडून द्यायचं वा असं ठरवलं आहे या मतदारसंघातल्या लोकांनी. आणि खरंच त्यांचं काम जे होतं ते वाखाणण्यासारखं होतं. म्हणून त्यांना मदत यावेळेस पूर्ण पंचायत समिती, जिल्हा परिषद या क्षेत्रातल्या लोकांनी ठरवलं आहे असं आमचंही मत आहे आणि आम्ही त्यांचे स सर्व समर्थक.
अ, काय वाटते आता निवडणूक तर आज शेवटला दिवस होता, याबद्दल आपण निवडणुकीबद्दल आपण काय सांगाल? काय वाटते तुम्हाला, कोण उमेदवार, कमळ की पंजा, याबद्दल काय सांगाल?
यावेळेस यावेळेस कमळ, आमच्या मतदारसंघात कमळ.
मी विनायक भोयर, मुरदगाव, एक शेतकरी आहे.
हं. अ, काय सांगाल आपण, निवडणूक आपल्या गावामध्ये झाली आहे, याबद्दल आपण काय सांगाल? कशा पद्ध अ, पद्धतीने झाली, काय झाली, याबद्दल आपण काय सांगाल?
निवडणूक अतिशय चांगलं वातावरण होतं. आमच्या इथे श्री राजेश बकाने
हं.
यांच्यावर विशेष प्रेम करणारे लोक आहेत. त्यांच्या कामाचा सपाटा पाहून इथे राजेश बकाने यांना भरपूर मतदान झालं.
मुख्य संपादक Suraj L Thakur, Gandhigiri news twenty four, Wardha, Deoli.